शाहूवाडी तालुक्यात धनशक्ती फोफावत आहे ही लोकशाहीसाठी चिंतेची बाब आहे. सर्वसामान्य माणूस निवडणूक व्यवस्थेत टिकेल की नाही अशी भीती निर्माण झाली आहे, असे प्रतिपादन माजी आमदार सत्यजित पाटील यांनी केले. शिवसेना उबाठा पक्षाचे डॉक्टर धनश्री पाटील आणि अमरसिंह पाटील यांच्या प्रचारार्थ सरूड येथे संकल्प सभेत ते बोलत होते. आपला बालेकिल्ला अबाधित ठेवा. जिल्हा परिषद, आमदारकी आणि खासदारकीची निवडणूक तुमच्या पाठबळावर लढवली. आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे आपले उमेदवार मोठ्या मताधिक्याने निवडून देण्याचे आवाहन सत्यजित पाटील यांनी केले आहे. यावेळी जिल्हा परिषदेचे उमेदवार अमरसिंह पाटील, पंचायत समितीचे उमेदवार डॉक्टर धनश्री पाटील यांच्यासह माजी आमदार बाबासाहेब पाटील, अनुराधा पाटील, हंबीरराव पाटील, भाई भारत पाटील, मनसेचे तालुका अध्यक्ष बाळासाहेब कदम, शिवसेना तालुका प्रमुख दत्ता पवार, योगेश कुलकर्णी, निवास कदम आदी मान्यवर आणि कार्यकर्ते उपस्थित होते. बीपीएनसाठी सरूडहून रमेश डोंगरे.